नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता सकाळचे दहा वाजले, तर सगळी कामं आवरलीत, कारण काल मी हॉस्पिटलला गेलेली, यायला खूप उशीर झाला, त्यामुळं कपडे भांडे कालचा सगळा पसारा तसाच पडला होता. त्यामुळं आज मी लवकर उठून सगळं आवरले, लादी पुसली, भांडे घासले, कपडे धुतले आणि थोडं बेसिंगमधून पाणी गळत होतं, त्यामुळं बेसिंगला व्हाईट सिमेंट लावले आणि आता डाळ भाताचं कुकर लावले. दुपारचा टायमिंग झालाय, आज आहे संडे. तर उद्या पण मला हॉस्पिटलला जायचंय. जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलले की नितीनचे रिपोर्ट नॉर्मल आले, तर पण ज्या एक्सरा आणि जी हाताची टेस्ट केलेली होती ती नॉर्मल आहे आणि बाकीचे जे रिपोर्ट आलेले ते काही दाखवले नाहीत अजून डॉक्टरांना. आणि उद्या तिथं पण ज्या हॉस्पिटलला आपण रिपोर्ट केले तिथं पण डोळ्यांचे डॉक्टर येणार आहेत. त्या ताई बोलल्या की आपण एकदा दाखवून घेऊया. म्हणलं ठीक आहे, कारण त्यांचं पण मन राखायला पाहिजे. आणि आधी जिथं आपली ट्रीटमेंट चालू आहे त्या डॉक्टरांना पण दाखवायचंय. तर पण आधी उद्या तिथं एकच म्हणजे एकच वार म्हणजे सोमवारीच तिथं डॉक्टर येतात. तर ते ताई बोलले उद्या सकाळी लवकर आवरा आणि माझ्यासोबतच चला. तर म्हणलं ठीक आहे. तर उद्याच्याला पण आपल्याला जायचंय हॉस्पिटलला परत. जमलं तर व्हिडिओ नक्की शूट करीन. आणि आता दहा वाजले, तर नितीन अजून झोपलेला आहे, कारण तुम्हाला माहिती आहे हॉस्पिटल वगैरे म्हणलं की खूप धावपळ होती, दगदग होती. तो एवढा शांत झोपलाय म्हणून मी त्याला उठवलं नाही. इकडे बघा, इथे ए नितीन एकदम शांत झोपलाय आणि दहा वाजले. तो तर निखिलच्या पण पायाची जखम आहे आता ती बरी व्हायला लागली, थोडं भरून आले. त्याचे मी घरच्या घरी ड्रेसिंग वगैरे करते. तर तो गेलाय कामाला. एका ताईंचं ब्लाऊज आहे ते पण द्यायचंय मला. रील्स मध्ये बघितलं तुम्ही मी ब्लाऊज कटिंग करताना, तर ते मी परवा रात्री कटिंग केलं होतं आणि रात्री थोडंसं शिवलंय, कारण रात्री मी तिकडनं थकून आलेली. नंतर आल्यानंतर स्वयंपाक करायचा, भांडे घासायचे, नितीनचे ड्रॉप वगैरे टाकायचे होते. आता वीस तारखेला इलेक्शन आहे, त्यामुळं निखिलला पण रात्री एक वाजता यायला, म्हणजे येईपर्यंत मला झोप वगैरे काही येत नाही. तोपर्यंत मग मी थोडासा ब्लाऊज शिवला, घरातली कामं आवरली आणि जे कपडे भांडे एक्स्ट्रा होती, म्हणजे जे आपण म्हणतो ना जे रोजचे डेली यूजचे भांडे तर ते घासले, पण काही असे भांडे होते की जे घासायचे राहिले होते ते काही घासले मी आज सकाळी. आणि काही कपडे मी ठेवले होते एक्स्ट्रा, जे रोजचे कपडे होते ते धुवून टाकले होते रात्री आल्याच्या नंतर, पण जे सुके कपडे होते ते आज धुतले. तर आणि भरपूर कपडे असल्यामुळं मग दहा वाजले आज काम आवरायला. आता डाळ भाताचं कुकर लावले, तीन शिट्ट्या झाल्यात. भेंडीची भाजी आहे ती कट करून ठेवली आहे, डाळीला फोडणी द्यायची आणि भेंडीची भाजी बनवायची. आज भाकरी वगैरे काय बनवणार नाही. आणि सगळं शांत वातावरण आहे घरामध्ये. तर म्हटलं चला छोटासा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला पाहिजे, कारण मी जे लाईफमध्ये माझ्या आहे घडतंय ते तुम्हाला मी रिअलमध्ये दाखवते. कारण मला एवढं व्यवस्थित मोबाईल वगैरे धरता येत नाही, जसं नितीन व्हिडिओ वगैरे व्यवस्थित शूट करतो, मला अजून एवढी प्रॅक्टिस नाहीये, पण तरी प्रयत्न करते मी. तुम्हाला एक गोष्ट सांगायची मला की निखिलने नितीनने माझ्यासाठी गिफ्ट दिले मला. मला मी जेव्हा मुंबईला गेलो होतो आणि येता वेळेस ट्रेनमध्ये येतात ना सामान विकणारे, तर नितीननी मला माहित नसताना एवढे सुंदर कानातले घेतले आणि मला खूप आवडले ते. आणि जास्त प्राइस नाही त्याची, कारण गिफ्ट ती गिफ्ट असती, त्याची व्हॅल्यू एक रुपया असो दोन रुपये असो. त्यांनी माझ्या ह्या बारीक गोष्टीचा विचार केला आणि त्याला वाटलं मम्मीच्या कानामध्ये नाही येत, माझ्या होते पण छोटेसे होते, तर माझ्या कानातले ते खराब झाले होते आणि जे छोटेसे घरात होते मी ते घातले होते. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असतात, त्याच्यात दिसत पण नाहीत ते कानात आहेत का नाहीत ते. आणि काल त्यांनी मला अचानक घरी आल्याच्या नंतर मला म्हणतो हे घे मम्मी तुला. तर मी म्हणलं काय, म्हणतो सोन्याचे कानातले आणलेत. <laughs> तर मी म्हणलं अरे बाबा बोलला तेवढंच लय झालं मला. तर मला गर्व आहे माझ्या मुलावर की दोन्ही पण मुलांवर की खरंच ते जी एवढीशी गोष्ट का असताना पण ते जी मनापासून करतात ना ती मला खूप आवडते. तर त्याने एवढ्याशा छोट्याशा गोष्टीचा विचार करून की आपल्या आईच्या कानात नाही येत आणि घ्यायला पाहिजे. तर तर हे बघा, हे एवढे सुंदर कानातले आहेत आणि मला पण आवडले. याची डिझाईन बघा. तर तो सांगत नव्हता प्राइस किती आहे, सांग सांग म्हणलं पण सांगत नव्हता. तर मी त्याला नंतर प्रेमा प्रेमात विचारलं गोडी गोडीत, तर मग नंतर त्यांनी सांगितलं. आणि हे कानातले फक्त तीस रुपयाचे आहेत बघा, खूप सुंदर आहेत, असं वाटतं खरंच सोन्याचे आहेत ते. तीस रुपयाचे कानातले आहेत आणि मला पण खूप आवडले. तर तुम्हाला कसे वाटलेत कानातले ते पण मला सांगा कमेंट करून, कोणाकोणाला आवडलेत कोणाला नाही आवडलेत. तर खरंच खरंच खूप सुंदर आहेत आणि मला खूप आवडलेत. तर नितीन thank you, <laughs> व्हिडिओमध्येच सांगते मी नितीन thank you म्हणून, कारण त्याला जर असं बोलायला गेलं, आता तो झोपलेला आहे, व्हिडिओ मी बनवते त्याला माहित नाहीये, अं, म्हणजे मी उठवलं होतं पण नुसतं ऊ बोलला आणि झोपला, कारण खूप शांत झोपलाय तो. कारण तुम्हाला माहिती आहे हॉस्पिटल म्हणल्यावर खूप धावायला लागतं, इकडे जा तिकडे जा, हे करा ते करा, ह्या तरी आम्हाला जास्त धावायला लागलं नाही, त्या ताई होत्या फक्त आम्ही त्यांच्या मागे धावत होतो, त्या पुढे धावत होत्या. तर तर त्याला थोडंसं थकवा आला रात्री पण तो एक वाजेपर्यंत जागा होता. जोपर्यंत निखिल येत नाही तोपर्यंत तोही झोपत नाही, मी पण झोपत नाही. तर त्याच्यामुळे मग आता म्हटलं जाऊ शांत झोपलाय तर झोपू दे जरा वेळ. आणि सकाळी सकाळी जरा शांत वातावरण, गार थंड वातावरण असतं तर चांगली झोप लागते. म्हटलं झोपलाय तर झोपू दे, ठीक आहे. डायरेक्ट आता त्याला जेवायलाच उठवते, म्हणजे तसं उठून आंघोळ वगैरे करून नाश्ता वगैरे करून झोपलाय तो. पण आता त्याला परत झोप लागली ड्रॉप टाकल्यानंतर, तर म्हटलं झोपलाय तर झोपू दे. तर कमेंट करून खरंच सांगा, म्हणजे आपल्या मुलांनी आपल्यासाठी अं, एक रुपयाची म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी, एक रुपयाची जरी वस्तू आणली ना तर ते आईसाठी खूप मोठी असते, म्हणजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही पण कमेंट करून सांगा. कारण नेहमी आपण मुलांना काहीतरी देत असतो, मुलांचे हट्ट पुरवत असतो, पण आपल्या न मागता आईला एखादी वस्तू आणून देणं ही सगळ्यात मोठी गोष्ट असते. तर म्हणजे त्याने एवढी बारीक गोष्ट नोट केली की आपल्या मम्मीच्या कानात नाहीये, ते चांगले वाटत नाहीयेत, मग मम्मीला कानातले घ्यायला पाहिजेत, हा विचार त्याच्या मनात आला, हेच खूप मोठी गोष्ट आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते मी ब्लाऊज पण दाखवते कसा शिवलाय, किती राहिलाय. आणि हे बघा सगळं आवरलंय.
कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आता. हे बघा, भेंडी वगैरे कापून ठेवली, आता बनवायची. कपडे वाळत घातलेत, ओटा बिटा सगळं साफ केलाय. आणि हे बघा, जसं मी बोलले सिमेंट लावले. हे बघा, इकडनं साईडने पाणी गळायचं आणि ते पाणी खाली यायचं, तर त्याच्यासाठी मग मी आता सिमेंट लावून ठेवलंय त्याला. आणि हे बघा, हे आमचे मिस्टर मस्त शांत झोपलेत. तर मैत्रिणींनो, मध्येच कॉल आलेला निखिलचा आणि त्याला पाहिजे चार्जर, कारण त्याच्या मोबाईलचा चार्जर घरीच विसरले आणि आता कामाचा जास्त लोड असल्यामुळे त्याची बॅटरी लवकर संपते, कारण तो मोबाईल मधून काही कामं करतो. तर हे बघा, आता मी चार्जर द्यायला चालले. बाहेर पॅसेजमध्ये शांत वातावरण आहे, सगळ्यांचे दरवाजे बंद आहेत, म्हणून मी हळूच बोलते. आता आपण जाऊया खाली. तो मला बोलला पटकन ये मम्मी, नाहीतर मग दादाला पाठव. तर दादा झोपलेला आहे, तर म्हटलं ठीक आहे मीच घेऊन येते. असं दिलं त्याला. चल. आणि आता जाऊया रूम वरती. बरं झालं तो लिफ्ट जवळच आला, नाही तर मग मला बाहेर गेट जवळ जायला लागलं असतं. पण त्याला पण खूप अर्जंट होतं, घाई होती. उठले तर यांचा चेहरा बघा, कधी बघा त्यांचा चेहरा फ्रेश नसतो, लगेच झोपले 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 झोपले. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, हसा हसा जराशी. इकडे बघा, नमस्कार म्हणा, बोला. असं असतोय नमस्कार. कसं नमस्कार ताई असं बोला.
हा नमस्कार ताई.
हे का हाताने हा असं. तर आमच्या मिस्टरांना कशातच इंटरेस्ट नसतो, ना गप्पा मारण्यात, ना हसण्यात, ना बघण्यात. काय होत रे, आणि हसले तर खूप हसतात. असं आहे, मूडवर आहे सगळं. पुढचा कॅमेरा लावते आणि तुम्हाला दाखवते कोणता ब्लाऊज शिवलाय, अर्धा शिवून झालाय तो बघा. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये हा याचा कलर आहे तो दिसेल तुम्हाला रेड कलर, पण हा रेड कलर नाहीये, हा ऍक्च्युली गुलाबी कलर आहे. आधी एक दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही कटोरी दाखवली, तर ही दोन लाइनिंग वाली कटोरी आहे. हे बघा, हे अशा दोन लाइनिंग येतात, तर ही दोन लाइनिंग वाली कटोरी केली आहे. ज्यांना टक्स म्हणजे किंवा कटोरी ब्लाऊज घालायचा आहे पण त्यांना टोक नकोय ब्लाऊजला, तर त्यांनी अशी दोन लाइनिंग वाली कटोरी शिवायला काय हरकत नाही, खूप सुंदर बसते.
आणि हे बघा, पुढच्या साईडला तुम्हाला पायपिंग नको असली तर सरळ पट्टी लावायची. हे बघा, अशी पट्टी लावून घ्यायची. ही पट्टी तयार करायची. नंतर हिला अशा दोन तीन चुन्या घ्यायच्या इथं. हे बघा, इथं मी तीन चार चुन्या घेतल्या आता. आणि याने काय होतं, फिनिशिंग खूप सुंदर येते. याला पलटी करायचंय असं, याच्यावर दाब शिलाई मारायची आणि दाब शिलाई मारल्यानंतर डायरेक्ट आतमध्ये फोल्ड करायचं. खूप सुंदर फिनिशिंग येते. तुम्ही याच्यावर डायरेक्ट टिप पण मारू शकता, म्हणजे शिलाई मारू शकता किंवा याला हात शिलाई पण करू शकता. तर खूप सुंदर बघा, ह्या साईडला पण तसंच केलंय, दोन्ही साईडला सेम करून घ्यायचंय. एका हाताने व्यवस्थित मोबाईल पकडता येत नाही आणि एका हाताने दाखवता येत नाही, म्हणजे असं असं झालंय. तर आता नितीन झोपलेला नाही तर त्यांनी दाखवलं असतं तुम्हाला व्यवस्थित. तर हे बघा, आणि काही ताई म्हणतात की आमचा पुढचा गळा गोल येत नाही किंवा ही काच बटन पट्टी ती खालीवर होते. तर अगोदर काय करायचंय, परफेक्ट काच बटन पट्टी ती सेम दोन्ही शिलाईमध्ये गेले का ते बघायचंय. दोन्ही सेम शिलाईमध्ये गेलं असलं, एखादं खाली असेल एखादं वर असेल तर दोन्हीची लेवल करून घ्यायची क्रॉस पट्टीमध्ये. नंतर काच बटन पट्टी एकावर एक अशी ठेवून घ्यायची. नंतर हे बघा, ही खालची बाजू आहे, अशी खालीवर नाही झाली पाहिजे, ही एकावर एक ठेवायची व्यवस्थित, अशी परफेक्ट एकावर एक ठेवायची. आणि इथून इकडे वरच्या साईडला जायचं. नंतर इथं निशाण करून घ्यायचंय. तुमच्या गळ्याची उंची तुम्हाला किती पाहिजे, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचंय शिलाईसाठी, कारण शोल्डर मध्ये अर्धा इंच शिलाई जातं. आणि नंतर मग इथं निशाण करून याच्यावरती गोल आकार देऊन घ्यायचा. गोल आकार देताना फक्त कटोरीच्या आतमध्येच आकार द्यायचा आहे, ह्या बाजूला आणि ह्या बाजूला दोन्ही सेम आकार द्यायचे. गोल आले का बघायचे, नंतर त्याच्यावर शिलाई मारायची पाच नंबरची. नंतर तो भाग आहे तो कट करून टाकायचा आहे आणि नंतर पट्टी जोडायची. मागचा आणि पुढचा भाग आहे जॉईन करून घेतो, बाही जॉईन करून घेतो. त्यावेळेस उंची बरोबर आली का ती बघायची ह्या साईडची, म्हणजे फिटिंगच्या बाजूची. आणि त्याच्यानंतर मग याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची. तर खूप सुंदर ब्लाऊज बसतो आणि कटोरी पण खूप सुंदर बसते. तुम्ही वन साइड जरी पदर लावला तरी काही प्रॉब्लेम येत नाही, त्याच्यामधून टोक वगैरे दिसत नाही आणि ब्लाऊज पण दिसायला सुंदर दिसतो फिनिशिंगला. तर जसं मी तुम्हाला दाखवलंय अशाच प्रकारे तुम्ही पण कटोरी ब्लाऊज कटिंग करा, स्टिचिंग करा. कटोरी सेम आपल्यासारखीच कटिंग करायची, जशी आपण नेहमीची कटोरी कटिंग करतो तशी. तर मैत्रिणींनो, आता जसं मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज दाखवला कसं करायचं काय करायचं, तर सेम तुम्हाला जर कटोरी ब्लाऊजला पॉइंट नको असला आणि कटोरी घालायची इच्छा असेल तर आता मी जसं दाखवलं तसं दोन लाइनिंग वाली कटोरी तुम्ही शिवू शकता किंवा टू पीस कटोरी पण शिवू शकता. पण जर तुम्हाला छातीचा भाग कमी आहे आणि तुम्हाला कटोरी ब्लाऊज घालायचंय तर असा ब्लाऊज शिवा, खूप सुंदर बसतो आणि तुम्ही वन साइड पदर पण लावू शकता. म्हणजे पदर पिन करायची गरज नाही, डायरेक्ट आपण नाही का एक साइडला असा पदर लावतो तर तसा तुम्ही पदर लावू शकता. खूप सुंदर बसतो ब्लाऊज, एकदा शिवून ट्राय करून बघा. आधी स्वतःचा शिवा, नंतर कस्टमरचा शिवा. कटोरी जशी आपण कटिंग करतो नेहमीप्रमाणे तसंच कटोरी ब्लाऊज कटिंग करायचं आहे. ते त्या दोन लाइनिंग येतात तर त्या कशा करायच्यात अगोदर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जे जुने व्हिडिओ आहेत ते जाऊन बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे कसं करायचं काय करायचं ते. तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत राहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.